गावाचं वातावरण शांत, साधं, शेतातलं श्रमाचं जीवन, पण प्रत्येक साध्या घराच्या भिंतीआड दडलेली कहाणी वेगळी असते. ही आहे एका तरुण स्त्रीची, जिने संसारात सुख न मिळाल्यामुळे एक वेगळा मार्ग पकडला आणि त्या मार्गानं तिला नेलं गुन्ह्याच्या दारापर्यंत. सविता, वय 28, सुंदर पण साधी, गावाकडच्या एका शाळेत शिपाई म्हणून काम करणारी. राजेश तिचा नवरा, शेतकरी, पण संशयी स्वभावाचा, दारूच्या नादात संसार उद्ध्वस्त करणारा. सतीश सर गावातील प्राथमिक शाळेत शिक्षक, सुशिक्षित, नीटनेटका, गावातला आदर्श माणूस म्हणून ओळखला जाणारा. सविताचं लग्न राजेशसोबत झालं तेव्हा तिनं खूप स्वप्न पाहिली होती. लग्नाच्या सुरुवातीच्या काही दिवसांत सगळं व्यवस्थित चाललं, पण हळूहळू राजेशचा खरा स्वभाव उघड होऊ लागला. तो नेहमी पैशांच्या मागे लागत असे. दारू पिऊन घरी यायचा आणि शिवीगाळ करायचा. शेतात काम जास्त, पण घराकडे लक्ष कमी. सविता रोज विचार करायची, हा संसार असाच चालणार का? आयुष्यभर सहन करायचं का? सविता रोज सकाळी गावच्या शाळेत जायची. तेथे तिची भेट होत असे सतीश सरांशी. सतीश सर गावातले आदर्श शिक्षक. मुलांना शिकवताना त्यांचा चेहरा तेजाळून दिसायचा. त्यांची बोलण्याची पद्धत, साधेपणा आणि आदर देण्याची वृत्ती यामुळे सविता त्यांच्याकडे आकर्षित होत गेली. सुरुवातीला ती फक्त विद्यार्थ्यांची पालक म्हणून त्यांना बघायची, पण जसजसा काळ गेला तसं तिच्या मनात वेगळं बीज पेरलं गेलं. एका दिवशी शाळेतल्या कामामुळे ती उशिरा गेली. मुलं घरी गेल्यानंतर ती आणि सतीश सर एकटेच शाळेत होते. त्या शांत वातावरणात थोडंसं बोलणं झालं. घरच्या आयुष्याबद्दल, संसारातल्या त्रासाबद्दल, स्वप्नांबद्दल. सविता स्वतःच्या वेदना सांगताना डोळे पुसू लागली. सरांनी तिला शांत केलं. सविता, आयुष्य असंच असतं, पण तुझ्यासारखी मुलगी इतकी त्रास सहन करते हे बघून वाईट वाटतं. त्या शब्दांतली सहानुभूती तिच्या मनाला भिडली. ती पहिल्यांदा कुणीतरी तिचं खरं दुःख समजून घेतंय असं वाटलं. हळूहळू त्यांचं बोलणं वाढलं. शाळेतल्या कामानंतर ते कधी पुस्तकांबद्दल बोलायचे, कधी आयुष्याबद्दल. गावातल्या सण समारंभातही त्यांची भेट व्हायची. गावकऱ्यांना सुरुवातीला काही वाटलं नाही, पण काहीजण कुजबूज करू लागले. सविताच्या मनात मात्र एक वेगळीच जाणीव निर्माण झाली. हा माणूस माझ्या आयुष्यात आधी आला असता तर? राजेशला घरातला बदल जाणवायला लागला. सविता आता नेहमी शाळेत जायला उत्सुक असायची, वेळेवर सजून निघायची. घरी मात्र तिचं मन उरलं नव्हतं. राजेशला संशय यायला लागला. एका रात्री त्याने तिला विचारलं, कोण आहे तो? शाळेत जायला तुला एवढा उत्साह का? मी नाही आवडत का तुला आता? सविता घाबरली, पण नंतर ती शांतपणे म्हणाली, असं काही नाही, तूच नेहमी दारू पिऊन भांडतोस. तुझ्यामुळे माझं मन उडतं. वाद वाढत गेला. कधी मारहाण तर कधी शिवीगाळ. यामुळे सविता अधिकच सतीश सरांकडे झुकू लागली. एका संध्याकाळी शाळेत पाऊस पडत होता. सगळे मुलं गेले होते. सविता बाहेर उभी होती. सरांनी छत्री देत तिला आत बोलावलं.
त्या क्षणी दोघांचं एकमेकांकडे बघणं आणि नकळत हातावरचा हात ठेवणं, ही पहिलीच वेळ होती जिथे आकर्षणाला शब्दांपेक्षा स्पर्शाचा आधार मिळाला. त्या रात्री सविताला झोप लागली नाही. तिच्या मनात सतत तो क्षण रेंगाळत होता. नंतर ते कधी गावाबाहेरच्या मंदिरात भेटू लागले, कधी एखाद्या मित्राच्या शेतात. दोघांचं नातं आता फक्त बोलण्यात नव्हतं, तर जवळीकीतही बदललं. सविताला जाणवू लागलं, हा माझा खरा संसार आहे, राजेश नाही. पण समाजाच्या नजरेत हे नातं पापाचं होतं. त्यांना लपून भेटावं लागत होतं. राजेशला आता खात्री वाटायला लागली की सविता कुणासोबत तरी आहे. तो शाळेजवळ चकरा मारू लागला, तिच्यावर लक्ष ठेवू लागला. एकदा तर त्याने सविताला जोरात विचारलं, काय चाललंय तुझं त्या सरांसोबत? गावभर लोक बोलतायत. सविता थरथरली, पण सरांचं नाव बाहेर निघू नये म्हणून ती म्हणाली, तुला जे वाटतं ते समजून घे, मला तुझ्याशी काही सांगायचं नाही. राजेशचा राग उफाळून आला. त्याने तिला मारहाण केली. त्या रात्री सविता रडत बसली. हे आयुष्य मी किती दिवस सहन करू? माझा नवरा मला कधी सुख देणार नाही. माझं खरं आयुष्य सरांसोबत आहे. मग हा माणूस का टिकवायचा? तिच्या मनात हळूहळू एक काळोख तयार होत होता. एक असा विचार जो तिला गुन्ह्याच्या वाटेवर ढकलणार होता. सविताने हळूच तिच्या मनातलं सरांना सांगितलं, मला राजेशसोबत जगायचं नाही. तो संपला तरच मी मोकळी होईन. सतीश सर थोडे दचकल्यासारखे झाले. सविता, हे काही सोपं नाही. गुन्हा केल्यावर आयुष्य उद्ध्वस्त होतं. पण तिच्या डोळ्यांतील अश्रू, आयुष्याचा तिरस्कार पाहून त्यांच्याही मनात बदल होऊ लागला. ते म्हणाले, आपण शांतपणे विचार करू, पण तुला आणखी त्रास होऊ देणार नाही. आता दोघांच्या गुप्तभेटीत प्रेमापेक्षा कटाचा रंग भरू लागला. राजेशला कसं संपवायचं, कुठे, कोणत्या वेळी, कशा पद्धतीनं? सविता ठरवून बसली होती, या माणसापासून मुक्त झाल्याशिवाय मला खरं आयुष्य मिळणार नाही. सविता आणि सतीश सरांच्या भेटीत आता प्रेमापेक्षा कटाची चर्चा जास्त व्हायची. सविता ठाम होती, राजेश जगला तर मी कधीच मोकळी होणार नाही. सतीश सर सुरुवातीला घाबरत होते, पण हळूहळू तिच्या भावनांमध्ये वाहून गेले. दोघांनी ठरवलं, राजेशला अचानक गायब करता येणार नाही, गावात लगेच शंका येईल. अपघातासारखं भासेल असं काही करायला हवं. एका रात्री राजेश नेहमीप्रमाणे दारू पिऊन आला. सवितानं त्याला घराच्या पायऱ्यांवर ढकलून द्यायचं ठरवलं. पण राजेश खाली पडला तरी काही दुखापत झाली नाही. तो उलट ओरडायला लागला, तू मला मारायचा प्रयत्न करतेस का? सविता घाबरली. योजना अपयशी ठरली. सतीश सरांनी औषधाचं रूप बदलून विष मिळवून दिलं. सवितानं दारूत मिसळून ते राजेशकडे दिलं. पण त्या दिवशी राजेशची तब्येत बिघडलेली होती, त्यामुळे तो दारू प्यायलाच नाही.
तो झोपून गेला. योजना पुन्हा फसली. सविता अधिकच चिडली. देव पण मला सोडवायला तयार नाही का? एके दिवशी गावात जत्रा होती. राजेश दारू पिऊन रात्री उशिरा घरी आला. सविता आधीच सरांशी संपर्कात होती. सतीश सर शेजारच्या शेतातून घराजवळ आले. त्या रात्री दोघांनी मिळून राजेशला गळा दाबून मारायचं ठरवलं. राजेश दारूच्या नशेत होता. सविता त्याच्याशी बोलायला लागली आणि सरांनी मागून दोरी टाकली. तो झटपटला, किंचाळायचा प्रयत्न केला, पण दारूमुळे शरीर कमकुवत होतं. काही मिनिटांतच तो शांत झाला. दोघे घाबरले होते. आता हा मृतदेह कुठे लपवायचा? सतीश सर म्हणाले, शेताच्या विहिरीत टाकूया, तिथे कोणी लगेच सापडणार नाही. रात्री उशिरा त्यांनी मृतदेह गाडगाडीत ठेवून शेताच्या विहिरीत फेकला. दोघांच्या अंगावर घाम फुटला होता, पण आतून त्यांना सुटकेचा श्वास वाटला. आता आपलं आयुष्य मुक्त आहे. दुसऱ्या दिवशी राजेश दिसला नाही. गावकऱ्यांना लगेच शंका आली. राजेश रोज सकाळी शेतात दिसतो, आज नाही दिसला. त्याचा मित्र सुरेश चौकशी करायला घरी आला. सविता म्हणाली, तो काल रात्री परत आलाच नाही. कदाचित दारू पिऊन कुठेतरी झोपला असेल. पण 2 दिवस गेले तरी राजेशचा पत्ता लागला नाही. गावकऱ्यांनी पोलिसांत तक्रार केली. पोलीस चौकशीला आले. सविताने नेहमीसारखं वागायचा प्रयत्न केला. मलाच माहीत नाही, तो दारू पिऊन गायब होतो कधी कधी. पोलिसांनी शंका घेतली. त्यांनी गावात शोधमोहीम सुरू केली. 3 दिवसांनी गावातल्या मुलांनी शेताच्या विहिरीतून दुर्गंधी येत असल्याचं सांगितलं. पोलीस तिथं गेले आणि मृतदेह बाहेर काढला. तो राजेशचाच होता. गावात खळबळ उडाली. सगळ्यांच्या नजरा सविताकडे वळल्या. पोलिसांनी सविताला चौकशीला बोलावलं. सुरुवातीला ती नाटक करत राहिली, पण तिच्या हालचालींवरून पोलिसांना संशय गेला. काही दिवसांच्या चौकशीनंतर अखेर तिनं कबूल केलं, हो, मीच माझ्या नवऱ्याचा खून केला, कारण मला शिक्षक सतीश सरांवर प्रेम जडलं होतं. सतीश सरांनाही पकडलं गेलं. त्यांनीही कबूल केलं की त्यांनी मदत केली होती. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunhegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.